नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आपण पाहता त्या ठिकाणी राघव नर्मदा परिक्रमा महाराष्ट्र आयोजित हे जे अन्नक्षेत्र आहे, महाराष्ट्रातून आपली मध्य प्रदेशमध्ये ही सेवा चालते. खरं तर ही आश्रमाची व्यवस्था आहे, सर्व व्यवस्था आहे या ठिकाणी. पायी परिक्रमावासियांसाठी गरम पाण्याच्या स्नानाची व्यवस्था असेल, टॉयलेट बाथरूम असेल, अगदी अंथरूण पांघरून सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आपण केलेली, म्हणजे मैयाने करून घेतलेली आपल्याकडनं, आणि बाकी सेवेकरी आपल्याला सहकार्य सतत देतच असतात. म्हणून या ठिकाणी हे चालू असलेलं मध्य प्रदेशमधलं पायी परिक्रमावासियांच्या सेवेसाठी हे अन्नक्षेत्र अखंड सुरू केल्यापासून, ज्या दिवशी सुरू करण्यासाठी आम्ही गेलो त्या दिवसापासून परिक्रमावासी सारखे त्या ठिकाणी चालू आहेत. आणि आपण या ठिकाणी सेवेसाठी पहाटे 5:30 वाजता नाश्ता आणि चहा असं ठेवलेलं आहे. 5:30 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत चहा नाश्त्याची सेवा चालते. त्याच्यानंतर 8 वाजता संध्याकाळपर्यंत केव्हा या, सकाळी 8 ते संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत परिक्रमावासी आलेत तर त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था असते. जेव्हा यायचं तेव्हा जेवण करून निघून जायचं, म्हणजे वेळ त्या ठिकाणी कोणा परिक्रमावासियाचा गेला नाही पाहिजे. आपण जरी त्या ठिकाणी जास्त परिक्रमावासी आले, भोजन पूर्ण नसेल तर थोडा वेळ 10 मिनिटाच्या आतमध्ये आपले जे सेवेकरी त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी असतात, 10 मिनिटामध्ये जेवण तयार करून देतात. आणि खूप मनाभावाने ह्या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा आपले सेवेकरी करत असतात. म्हणून खूप खूप धन्यवाद. नर्मदा मैया त्यांना उदंड आयु आरोग्य ऐश्वर देणारच आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही आहे. आणि आपल्याला जर या ठिकाणी सेवेचा काही आपल्याला फल भेटावं असं वाटत असेल तर या ठिकाणी आणखी परिक्रमावासी येऊ शकतात. कारण नर्मदा खंडामध्ये माझ्या माहितीनुसार, एक मोठेपणा म्हणून सांगत नाही आहे, पण आपले सेवेकरी एवढी त्या ठिकाणी सेवा करतात की गरम पाणी जर हीटरमधलं मोठ्या टाकीला हीटर लावलेलं आहे आपण, ते संपलं तरी त्या ठिकाणी चुलीवर तापवून देतील. जशी व्यवस्था त्यांना शक्य होईल तेवढी व्यवस्था त्या ठिकाणी ते देत असतात. पण या ठिकाणी आपल्या सेवेला ज्यांना यायचं असेल त्यांनी अगोदर फोन करून मला कल्पना देण्याची आवश्यकता आहे. माझ्या माहितीनुसार आता परिक्रमावासी जास्त वाढत चाललेले आहे, गर्दी वाढायला लागलेली आहे. कारण आपल्यापासून ओंकारेश्वर साधारण 180 ते 200 किलोमीटर अंतरावरती राहतं पायी परिक्रमावासियांसाठी.
बाजरीची माऊली.
म्हणून आता गर्दी वाढते.
नर्मदे आज तुम्ही तुमच्या माहेरी आहात, आम्ही एवढंच बोलू.
परिक्रमावासियांसाठी सेवेसाठी महिलांची पण बाजरीच्या भाकरी असल्यामुळे महिलांची भरपूर गरज असते त्या ठिकाणी.
नर्मदे
पुरुषही सेवेकरता लागतात नाही असं नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी अनेक काही सेवेकरी सेवा करतात, अजूनही पुढे त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी उत्सुक मंडळी आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी काही गोष्टींची सुद्धा त्या ठिकाणी गरज आहे. तर माझ्या माहितीनुसार मग थोडंसं थंडीसाठी काही कपड्यांची पण आवश्यकता असणार आहे.
आणि त्याचबरोबर काही बादल्या, म्हणजे स्नानासाठी ज्यावेळेला गर्दी होते त्यावेळेला बादल्यांची पण काही गरज असते. परिक्रमावासी तेवढं घेऊन सोबत फिरू शकत नाही आहे. काही टब पण कपडे धुण्यासाठी गरज असते. अन्यान्य काही व्यवस्था आहे. आपण ज्या ठिकाणी सेवेला ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपल्याला जी काही कमी वाटेल त्या ठिकाणी कल्पना देत चला, आपण त्या ठिकाणी घेत चालूया. आपल्या इथं सेवा हा दारवंटा. यूट्यूबवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ टाकले जातात, ठीक आहे, आपल्याला त्याच्याशी बोलण्यासारखं खूप काही आहे आणि बोलण्यासाठी नाही पण, कारण परिक्रमावासी नर्मदा खंडामध्ये येण्याकरता पुण्य थोडं काही का होईना पुण्य असल्याशिवाय नर्मदा खंडामध्ये तो येत नाही आहे. पण जर त्या ठिकाणून त्याच्याकडून काही चुकीचे कर्म घडत असतील मायबाप, तर माझ्या माहितीनुसार तो त्या ठिकाणी पुण्य गमावूनच या ठिकाणी घरी येत असतो, सोबत काही आणत नाही आहे. कारण जे काय आहे, जे परिक्रमावासींची सेवा करणारे जे भाविक रस्त्यामध्ये बसलेले आहेत, जे अन्नक्षेत्र मांडून बसलेले आहेत, तेच त्यांची सेवा घेतात, सेवा देणारे. म्हणून आपलं जे पुण्य आहे आपण त्या ठिकाणी गमावून बसतो असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून आपण बोलायची काही गरज नाही. आणि अनेक वेळेला सांगितलं जातं की तुम्ही काहीतरी बोला, काहीतरी बोला, पण नाही बोलण्याची इच्छा होत. चला, या ठिकाणी परिक्रमावासी येतात, जेवण करून तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन जातात. कारण या ठिकाणी कुठल्या प्रकारचं कुणाला पावती मागितली जात नाही आहे, रुपये कुणाकडे मागितलं जात नाही आहे. स्वइच्छेनं आपल्याला दान दिलं जातं किंवा आमच्या संसारातला आम्ही त्या ठिकाणी खर्च करतो किंवा बसने पायी परिक्रमेला जातो, त्या बस परिक्रमेतून सुद्धा आपल्याला काही अन्नधान्य दोन पैसे राहिले तर या ठिकाणी उपयोगाला येतातच. म्हणून आपली पुढची परिक्रमासुद्धा आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली आहे. आपण आलात तर परिक्रमावासियांची सेवा घडेल. नर्मदे हर. रामकृष्ण.